वाव, चिमणी किती छान आली. भागो भागो.
तुम्ही कुठले?
परतूर, जालना जिल्हा.
जालना.
हम्म. Good morning. Scene किती छान आहे पहा आणि ओळखा कुठला असेल ते. सीन कुठला असेल ओळखा. येतंय लक्षात? आवाज येतोय का? सीन कुठला आहे सांगा की. सीन मस्त आहे, पण ओळखा की कुठला आहे मग. मूर्ती पाहून तुम्ही आयडिया देते तुम्हाला. ही मूर्ती पाहून ओळखा कुठल्या जिल्ह्यातला असेल आणि मग सीनचं नाव सांगा.
पहा केवढी मोठी मूर्ती आहे, झूम करते आम्ही. आता तरी ओळखा सीन कुठला आहे ते. खूप लोक येतात हा सीन पाहायला इथे. हाय, हॅलो. पाहिलं? आवडला सीन?
हो, एकदम मस्त.
आता छान. आता इकडे एक सीन आहे छान.
तिकडे विठ्ठल आहे.
फोटो काढा ना तुम्ही.
आम्ही तर काढणारच आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ बनवा, आम्ही काढतो.
काढा की. मी व्हिडिओ बनवते, तुम्ही फोटो काढा.
आणि मला सेंड करा.
आता हे भिंतीवरचे बाप्पा.
झूम करून काढा.
म्हणजे किती झूम करू? तू दिसली नाही पाहिजे, फक्त विठ्ठल दिसला पाहिजे.
मी छोटी दिसायला पाहिजे, विठ्ठल मोठा दिसायला पाहिजे.
ती मोठी दिसली पाहिजे का, विठ्ठल छोटा दिसला पाहिजे, असं कर.
बघू कशी काय.
तिला तसं.
फिल्टर लावायचं विसरले.
काढा. ते भैया मध्ये कोण छोटं कोण मोठं दिसायचं? विठ्ठल दिसायला पाहिजे.
हे आहे तुळशी वृंदावन. हा, तुळशी वृंदावन मधील हा विठ्ठल आहे. पहा पहा केवढा मोठा विठ्ठल आहे. आता इकडचा सीन दाखवते तुम्हाला, थांबा असंच लाईव्ह. हा,
जर तुम्ही रोज जर देवाकडे जर तुम्ही आरोग्य वगैरे या सगळ्या गोष्टी जर मागत असाल, ते म्हणतात गोष्टी, तर ते तुमच्याकडे ते नाही ना येत. म्हणजे काय बोलतो आपण, बाकीच्या गोष्टी किंवा फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम, त्यानंतर कोण आजारी पडले बरं किंवा या गोष्टी, एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ना आपण, त्याच्यामुळे येत असतं.
हे आहेत संत सेना न्हावी. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, या सुखाची उपमा नाही त्रिलोकी. ऐसा नामघोष पताकांचे भार, ऐसी चंद्रभागा ऐसा पुंडलिक, ऐसा विटेवरी उभा कटेवरी, सेना म्हणे खून सांगितली संती. आता इकडे पहा,
काय तो प्रॉब्लेम असतो, परत जाऊन पुन्हा अनुभव.
हे आहेत संत नरहरी सोनार. त्यांचा अभंग आहे इथे. देवा तुझा मी सोनार, देह बागेसरी, त्रिगुणाची करुणी,
नाही का, त्या अंगावरती डेंग्यू झाला.
जीव शिव करुणी, विवेक हातवडा मन बुद्धीची. काही अभंग आहे ना पाठीमागं गेलेले आहेत, म्हणजे काही अक्षर.
सरांनी सगळ्या पायपा बघून ऑपरेशन
देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, देह बागेसरी. अभंग पाठीमागे गेलाय काही बराचसा. हे भिंतीमध्ये काढलेले चित्र आहेत हा. बघा. आणि हे आहे पंढरपूर मधला सीन, तुळशी बागेतला. आता इकडे आपल्या सगळ्यांचा आवडता भक्त पुंडलिक, की ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विठ्ठलाचं दर्शन होतंय, ते भक्त पुंडलिक दिसले. भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करत असताना देवभक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी आले. त्यावेळेस पुंडलिकानं वीट मागे फेकली, मागे भिरकावली वीट, ऐसा कैसा तुरे धीट. आणि 28 युगापासून देव विटेवरती उभा आहे. तो भक्त पुंडलिकासाठी, म्हणजे पुंडलिकासाठीच नव्हे तर पुंडलिकासारखे जे आईवडिलाची सेवा करणारे भक्त आहेत त्या भक्तांसाठी. हे पहा, पुंडलिकाचे आईवडील दाखवले तिथे. आणि हा पुंडलिक इकडे पाठीमागं पांडुरंग विटेवर उभा आहे. आणि पुंडलिक बोलतोय की थांब देवा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय. पहा.
पुढे पण काही संतांची चित्र काढलेली आहेत त्यांनी, पण नावं टाकली नाहीत त्याच्यावरती. हे पहा, हे बघा, मला वाटतं हे संत नामदेव आणि दामाजी पंत असावेत, कारण इकडे पहा दामाजी पंत दाखवलेत, सेम टू सेम असेच आहेत. हे दामाजी पंत. संत कान्होपात्रा. आपल्याला पांडुरंगाच्या दर्शनाच्या अगोदर ज्या वृक्षाचं आपण दर्शन घेतो, संत कान्होपात्रा, तर त्या संत कान्होपात्राची या ठिकाणी कशी दिसत होती एक अंदाजे किंवा तिचं स्वरूप पाहून काढलेली ही प्रतिकृती असावी. माझ्या जीवीचे जीवन विठ्ठल निधान अभंग लिहिलाय संत कान्होपात्राचा पाठीमागे. सर्व संतांच्या फोटोच आहेत, फोटो म्हणजे प्रतिकृती काढलेले आहेत. तुकोबा काय, संत तुकाराम. हे बघा, झूम केलेलं होतं त्यामुळं जास्त दिसत नव्हतं. आता पहा कसे दिसत आहेत. तुम्ही कीर्तन करता का? हो. बघा किती छान सीन आहे हा. हा सीन आहे तुळशीबागेतला, पंढरपूरमधील. आता इकडे पण आहे हा संत चोखामेळा. संत चोखामेळा. ऊस डोंगा परी रस न हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, चोखा डोंगा परी संत चोखामेळा. सर्व संतांचे काढलेले आहेत सर्व. आता हे माहिती आहे का कोण आहेत? ओळखा बघा कोण असतील. तुम्हाला एक क्लिप देते, हा क्लू देते एक. कोण असतील ओळखा. मी सांगते हा. हे आहेत सावता माळी. ज्ञानोबाराय आणि नामदेवराय यांच्यामध्ये लपंडाव चालू होता आणि त्यावेळेस ते देव पुढे होते आणि नामदेवराय ज्ञानोबाराय पाठीमागं होते. ते देवाला शोधत होते. सावता माळ्याच्या मळ्यामध्ये आले आणि विचारलं, देव पाहिला का? बरं दादा, नक्कीच प्रयत्न करा. तर त्यावेळेस सावता माळी म्हणतात की देव कुठे नाही, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, देव तर सगळीकडेच आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे ज्ञानाच्या गोष्टी आम्हाला शिकवू नकोस, आधी सांग देव पाहिला का? आणि खरं तर ज्ञानाने देव कळतो आणि नामाने देव आकळला जातो. हे दोघे येण्याच्या आधी देव सावता माळीकडे, संत सावता महाराजांकडे आलेच होते आणि सांगितलं मला लपव. तेव्हा सावता महाराज देवाला म्हणतात, देवा तुला कुठे लपवायचं, तू तर या जगाचा विधाता आहेस. हां. आणि मग त्यांनी स्वतःचं पोट फाडलं आणि देवाला पोटामध्ये लपवलं. नामदेवरायांनी ते पोटातल्या देवाचा पितांबर पाहिला, पितांबर बाहेर ओढला आणि सांगितलं की हे बघ, पोटामध्ये ठेवलंय देवाला लपून. ते हे सावता महाराज. धन्य ते आगान रत्नाचे ते खाण, जन्मला तो निदान, जन्मला निदान सावता तो. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळिया घरी. हेच ते सावता महाराज. हे पहा, खूप छान त्यांची प्रतिमा या ठिकाणी काढलेली आहे. हे बघा, विठ्ठल पोटामध्येच दाखवलेला आहे, हृदयामध्ये. हृदयबंदी कान्हा केला, आत विठ्ठल कोंडियेला. शुभ सकाळ, शुभ सकाळ. सर्व संतांचे आहेत हा. बघा, आनंदाचे सिद्धांत श्री भगवानगड. शुभ सकाळ. गुड मॉर्निंग मंगलताई.
हे पहा. थांबा ना ग, फोटो काढायचे ते, एक मिनिट या ना. झालं, एवढ्याच प्रतिमा दाखवायच्यात. हे आहेत संत गोरा कुंभारा. तुझे रूप चित्ती राहो, गोड तुझे नाम, देह प्रपंचाचा दास. फोटो काढ, थांबा एक मिनिट. एवढंच एवढंच पाहायचंय हा. आता हे संत जनाबाई एकदा तिथे कोण हा. हे आहे संत जनाबाई. जनाबाई सोबत देवाने जातं उडवू लागलं. जनी संगे देवा ओढलेसे जाते, जोडलेसे नाते पांडुरंगा. जनाबाईचा एवढा अधिकार होता की जनाबाई अक्षरशः विठ्ठलाला शिव्या सुद्धा देत होत्या. म्हणजे एखाद्यासोबत एवढं प्रेमाचं नातं की त्याला आपल्याला प्रेमाने शिव्या सुद्धा देता येत, एवढं प्रेमाचं नातं एखाद्यासोबत असावं. अरे अरे विठ्यामुळं मायेच्या कारट्या, तुझी रांड रडकी झाली, जन्म सावित्री चुडाली आली, तुझे गेले मडे, तुला पाहून काळकडे, उभी राहून अंगणी, शिव्या देत दासीजनी. म्हणजे देवाला शिव्या देण्याचा अधिकार जनाबाईने मिळवला होता. इतकं प्रेमाचं नातं देवासोबत होतं. ह्याच त्या संत जनाबाई. आता आता पुढे आहेत संत ज्ञानेश्वर. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, उपजताची ज्ञानी हे वर्म जाणुनी, आले लोटांगणी चांगदेव. आपण जी ज्ञानेश्वरी म्हणतो ना, ज्ञानोबरायांनी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी लिहिली. शके 1272 मध्ये सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. नेवासा या ठिकाणी सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश्वरी लिहिली, सांगितली. त्यानंतर संत एकनाथ. संत एकनाथ भागवत ज्यांनी लिहिलं, सांगितलं ते संत एकनाथ. आता त्यानंतर संत एकनाथ म्हणजे पैठणचे, पैठण निवासी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज, त्यांची प्रतिमा आहे. आणि पुढे चालून संत नामदेव. म्हणजे आपण संत पंचकच पाहिलं, हे संत नामदेव आणि इकडे संत ज्ञानेश्वर. हे पहा, सर्व संतांच्या प्रतिमा आपल्या पाहून झालेल्या आहेत. जय महाराष्ट्र, जय श्रीकृष्ण.
सर्व संतांच्या प्रतिमा पाहून झालेल्या आहेत. ही आहे तुळशीबाग. अतिशय सुंदर आणि अतिशय पाहण्यासारखं ठिकाण आहे. जेव्हा कधी तुम्ही पंढरपूरला आले ना, तर नक्कीच तुळशीबागेला भेट द्या. आणि तुळशीबागेत येण्यासाठी तिकीट फक्त आहे 15 रुपये, पण ते 15 रुपये गेल्याचं तुम्हाला काहीच वाटणार नाही, कारण इतकं पाहण्यासारखं ठिकाण छान आहे. तर मी तुम्हाला अर्धच दाखवलं, याच्यामध्ये पुढे आहेत ना सर्व संतांच्या मूर्ती उभ्या केलेल्या आहेत. जनाबाईची आहे, संत नामदेवांची आहे, संत ज्ञानेश्वरांची आहे, सर्व संतांच्या मूर्ती आहेत पहा. पण वेळेअभावी मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आम्ही इथे कधी आलोच तर नक्कीच दाखवू. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, सर्वांना शुभ सकाळ, बाय बाय.